मित्रांनो, आज काल आमच्या गणेश भाऊचा बड्डे होता.
काळे बंधू.
डायरेक्ट भाऊने आम्हाला डायरेक्ट काळे बंधू हॉटेल मस्त काळा रस्सा मटण खायला आणलेला आहे.
तांबडा पांढरा नाही रे.
मी मस्त आज शेवग्याची भाजी खाणार आहे. काळे बंधू गणेश भाऊ गायकवाड, हे आमचे नसीर भाऊ पठाण नुसतं मटण मागतात बोकड्याचं.
आणि नुसतं बकरे कापत असतात. याला नुसते बकरे बघायला पाहिजे, याला त्याला टाकायचे काम.
तू आलेले हॉटेलमध्ये, पण विचार करतात काही व्हेज मागू का नॉन व्हेज. म्हणजे हावरे मटणाला लय. त्याच्यामध्ये मटण मागवणार वाटतं मला. हे आमचा टरबूजा झुंबर पठाण, तो विचार करतोय.
मागवले? ए, तू काय मागवले?
मी शेवगा.
कुठे मटन हंडी दिसा मला. हा नारायणचा शेवगा आणि हा नेहमीप्रमाणे आपल्या टाटा नळीचा पीस आणि हा आपला झुंबर पठाण.